नमस्कार. जय श्रीराम, जय जय श्रीराम. JAYATU JAYATU HINDU RASHTRAM हे यूट्यूब चॅनल सादर करत आहे श्रीराम जन्मभूमी विजयगाथा. अखंड भारत पुण्यभूमी भारताची स्वाभिमान राखण्यासाठीची शौर्यगाथा महान आहे. विदेशी जुलमी वेळोवेळी भारतावर आक्रमण करत राहिले आणि वेळोवेळी भारताने आपली अस्मिता जपण्याचा प्रामाणिक प्रयत्नही केला आहे आणि त्यात आपण यशस्वी झालोही. या विदेशी आक्रमणकर्त्यांनी भारताचा आत्मा मारण्यासाठी, भारताचा स्वाभिमान ठेचण्यासाठी आपली संस्कृती आणि आपली आस्था असणारे केंद्र उद्ध्वस्त करण्याचा कट केला. काशी, मथुरा, सोमनाथ व अयोध्या या महान नगरीतील मंदिरे उद्ध्वस्त केली गेली. त्या कटू आठवणी घेऊन आजही प्रत्येक भारतीय जगत आहे. अशातच एक भयंकर अक्षम्य घटना घडली. सन 1528 मध्ये अयोध्येत प्रभू श्रीरामांचे मंदिर मुघल आक्रमणकर्ता बाबरने तोडले, फोडले, अक्षरशः उद्ध्वस्त केले. हीच ती अक्षम्य घटना होय. या घटनेने प्रत्येक भारतीयाचे हृदय पुरते हेलावून टाकले. खूपच असहनीय वेदना होत्या त्या. अयोध्येतील श्रीरामांच्या मंदिरावर आक्रमण म्हणजे प्रत्येक भारतीयाच्या हृदयावरच आक्रमण होते. ज्या भारत देशात प्रत्येक भारतीयाच्या हृदयात राम आहेत, त्या देशातील लोकांना हा अपमान कसा सहन होईल? विदेशी आक्रमणकर्ते त्यांचे विकृत रूप दाखवतच होते आणि भारत आपला आत्मगौरव, स्वाभिमान, संस्कृती टिकवण्याचा केविलवाणा प्रयत्न करतच होता. भारतीय आपल्या प्रिय रामलल्लांच्या जन्मस्थानावर बनवलेल्या त्या बाबरच्या नावाच्या आकृतीकडे बघायचे आणि त्याला तिथून हटवण्यासाठी संघटित होऊन शक्ती एकवटत होते. भारतीय हिंदू आपल्या आत्मसन्मानाची लढाई लढत होते आणि वारंवार त्या बाबरच्या नावाच्या इमारतीला पाडण्याचा प्रयत्न करत होता. शरयू नदी खूप वेळा रक्ताने लाल झाली. कधी स्थानिक शासक तर कधी साधू संत तर कधी रामभक्तांनी राम जन्मभूमी परत मिळवण्यासाठी आपल्या प्राणांची आहुती दिली. 74 वेळा युद्ध झाले. कधी आपण हरलो, पण राम जन्मभूमीच्या मुक्तीसाठी लढतच राहिलो. हिंदू समाज तलवारीने रक्तरंजित झाला, पण हार मानली नाही. आपला संकल्प मात्र अजेय होता. 15 ऑगस्ट 1947 देशाला स्वातंत्र्य मिळाले. त्याचबरोबर या संघर्षालाही एक नवी ऊर्जा मिळाली. अचानक 23 डिसेंबर 1949 रोजी बाबरीच्या त्या इमारतीत श्री राम लल्ला प्रकट झाले. हजारो लाखो रामभक्त दर्शनासाठी गेले. त्यावेळचे पंतप्रधान श्री जवाहरलाल नेहरू यांनी प्रभू श्री राम लल्लांना त्या विवादित जागेवरून हटवा असा आदेश उत्तर प्रदेश सरकारला दिला. उत्तर प्रदेश सरकारने अयोध्येच्या कलेक्टरवर हे काम सोपवले आणि सांगितले की गरज पडली तर बळाचा प्रयोग करा. कलेक्टरने उत्तर प्रदेश सरकारला सांगितले की हे काम नरसंहाराशिवाय शक्य नाही आणि जर तुम्हाला नरसंहारच हवा असेल तर हे काम दुसऱ्या कलेक्टरकडून करून घ्या. याचा परिणाम असा झाला की प्रभू श्री राम लल्लांची मूर्ती आहे तिथेच विराजमान राहिली. विवादित जागेला प्रतिबंधित क्षेत्र घोषित केले. फक्त एकच पुजारी पूजा अर्चना करण्यासाठी आत जाऊ शकत होते. तरीही श्रीराम भक्त या विवादित जागेच्या बाहेर उभे राहून प्रार्थना करत होते. भारतीय हिंदूंसमोर आणखी आव्हान उभे राहिले. वाद न्यायालयात गेला. न्यायालयात श्रीरामांच्याच अस्तित्वावर प्रश्न निर्माण केला गेला. त्यांचा जन्म अयोध्येतच झाला याचा पुरावा मागितला गेला. भारतीय जनमानसात असंतोष पसरला. स्वतंत्र भारतातही भारतीय हिंदूंना आपली आस्था, श्रद्धा व संस्कृती टिकवण्यासाठी संघर्ष करावा लागला. याच काळात सन 1984 मध्ये विज्ञान भवन दिल्ली येथे विश्व हिंदू परिषदेने धर्म संसदेचे आयोजन केले. या संसदेत संपूर्ण देशातील साधू संतांनी राम जन्मभूमीच्या मुक्तीसाठी सर्वांना आवाहन केले आणि यातूनच जन्माला आली राम जन्मभूमी मुक्ती यज्ञ समिती. धर्मसंसदेने राम जन्मभूमी मुक्ती आणि जेथे रामलल्लांची मूर्ती आहे तेथे भव्य दिव्य मंदिर उभारण्याची प्रत्येक भारतीय हिंदूची इच्छा वारंवार व्यक्त केली. विश्व हिंदू परिषदेच्या नेतृत्वामध्ये रामलल्लांचे भव्य मंदिर उभारण्यासाठी संपूर्ण देशामध्ये अभूतपूर्व आंदोलने झाली. संपूर्ण देशात राम जानकी यांच्या रथयात्रा निघाल्या. रामकथांच्या माध्यमातून भारतीय हिंदू एकत्रित झाले. आता सर्वांच्या मनामध्ये एकच प्रण होता, एकच इच्छा होती, ती म्हणजे अयोध्येमध्ये पावन रामजन्मभूमीवर श्री रामलल्लांचे भव्य मंदिर उभा करणे होय. सन 1989 मध्ये विश्व हिंदू परिषदेने आवाहन करून हिंदुस्थानातील गावागावामधून रामशिलांचे पूजन करून अयोध्येला पाठवल्या गेल्या. 2,75,000 गावांमधून रामशिला अयोध्येत पोचल्या. भव्य राम मंदिराचा शिलान्यास करण्याचा निर्णय झाला. संत महात्मे आणि हिंदू समाजाच्या प्रमुख नेत्यांच्या निर्णयानुसार अनुसूचित जातीचे प्रमुख नेता श्री कामेश्वर चौपाल यांनी 9 नोव्हेंबर 1989 मंदिर निर्माण प्रक्रियेची पहिली वीट रचली. राम जन्मभूमी मुक्ती आणि रामलल्लांचे भव्य मंदिर उभारणीसाठी सन 1990 मध्ये सोमनाथपासून अयोध्येपर्यंत श्री लालकृष्ण अडवाणी यांनी रथयात्रेला प्रारंभ केला.
संपूर्ण देशामध्ये भावना उचंबळू लागल्या. लालकृष्ण अडवाणी यांची रथयात्रा सोबत मंदिरासाठी जनसमर्थन वाढू लागले आणि खोट्या सेक्युलरवादाचा बुरखा फाटू लागला. या जनआंदोलनाला थांबवण्याचा प्रत्येक प्रयत्न केला गेला, मात्र सर्व व्यर्थ. विश्व हिंदू परिषदेने देशवासियांना अयोध्येतील भव्य मंदिर उभारणीसाठी 30 ऑक्टोबर आणि 1 नोव्हेंबर 1990 या दिवशी कारसेवेचे आवाहन केले. परिणाम असा झाला की देशाच्या कानाकोपऱ्यातून हजारो लाखो कारसेवक अयोध्येत दाखल झाले. देशाच्या एकात्मतेचे विराट दर्शन सर्वांनाच झाले. या कारसेवकांना थांबवण्यासाठी उत्तर प्रदेशचे तत्कालीन मुख्यमंत्री श्री मुलायमसिंग यादव यांनी उत्तर प्रदेशमध्ये लोकांना येण्यास मनाई केली. आता मात्र परिस्थिती गंभीर झाली. अयोध्येपासून 100 किलोमीटर, 200 किलोमीटर अंतरावरच रेल्वे गाड्या थांबवल्या गेल्या. अयोध्येला युद्धभूमीचे स्वरूप आले. सर्व मार्ग बंद, रेल्वे बंद, चौका चौकात पोलीस. अयोध्येचे रूपांतर सैन्याच्या छावणीत झाले. रामनामावर अशी बंदी की अंत्ययात्रा घेऊन चाललेल्या लोकांनाही थांबवले गेले, कारण ते म्हणत होते, राम नाम सत्य है, राम नाम सत्य है. परंतु शेकडो किलोमीटरचा प्रवास करून कारसेवक अयोध्येत पोचलेच. ओठावर हसू आणि मुखात श्रीरामांचे स्तवन गीत आणि पायाला जखमा घेऊनही रामभक्त देश विदेशातून अयोध्येत पोचले. मात्र तेथे कारसेवकांवर गोळ्या झाडल्या गेल्या. बरेच कारसेवक शहीद झाले. हजारो कारसेवकांनी रामजन्मभूमीच्या मुक्तीसाठी स्वतःचे बलिदान दिले. अखेर कारसेवकांनी त्या विवादित इमारतीवर भगवा फडकवला. कारसेवा सफल झाली. श्रीराम जन्मभूमी आंदोलनाने प्रत्येक भारतीय हिंदूला खडबडून जागे केले. विश्व हिंदू परिषदेने पुन्हा एकदा 6 डिसेंबर 1992 रोजी कारसेवेचे आवाहन केले. राम भक्तांना कारसेवा करू देण्यासाठी न्यायालयात याचना केली गेली, पण न्यायालयाने काही निर्णयच दिला नाही. परिणामस्वरूप बौद्ध, जैन, शीख, गायत्री परिवार, स्वामीनारायण संप्रदाय, प्रत्येक पंथ, प्रत्येक विचार, प्रत्येक हिंदू एक झाला. अस्पृश्यतेचा भेदही मिटला. आम्ही सर्व हिंदू झालो, सर्वच सिंधू झालो. आणि पाहता पाहता 6 डिसेंबर 1992 रोजी श्रीराम जन्मभूमीवरून बाबरी इमारत कायमस्वरूपी हटवली गेली. हा क्षण शौर्य, न्याय व सत्यमेव जयतेचा क्षण होता. यतो धर्मस्ततो जयाहा हाच तो क्षण होता. परंतु संघर्ष गाथा मात्र इथेच संपत नाही. सेक्युलरवाद्यांनी भारत आणि राम जन्माचा इतिहास खोटा ठरवण्यासाठी न्यायालयात खोट्या आव्हानांची मालिका सुरूच ठेवली.
हे असंच चालत राहिलं, जे 1950 पासून चालतच होतं. हिंदू अडथळ्यांची शर्यत पार करून रामलल्लांचे दर्शन घेण्यास विवश होता. ही अवस्था होती स्वतंत्र हिंदुस्थानात प्रभू श्रीरामांची आणि त्यांच्या रामभक्तांची. परंतु अंतिम विजय तर सत्याचाच होतो. शेवटी देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने 5 न्यायाधीशांच्या खंडपीठाने 9 नोव्हेंबर 2019 रोजी एक ऐतिहासिक निर्णय दिला आणि सांगितले की अयोध्या जन्मभूमी परिसरातील पूर्ण 67 एकर जमीन श्री रामलल्लांचीच आहे आणि न्यायालयाने सरकारला अयोध्येत राम जन्मभूमीवर रामलल्लांचे मंदिर बांधणीसाठी एक ट्रस्ट स्थापन करण्याचा आदेश दिला. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार सरकारने 5 फेब्रुवारी 2020 रोजी श्रीराम जन्मभूमीवरील शिलान्यासची भूमी जी अधिग्रहित होती तीच भूमी मंदिर बांधणीसाठी परत केली गेली. शेवटी 5 ऑगस्ट 2020 रोजी श्रीराम जन्मभूमी मंदिराचे भूमिपूजन केले गेले. भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी राम जन्मभूमी तीर्थक्षेत्राचे अध्यक्ष पूज्य महंत सत्यगोपालदास, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पूज्य सरसंघचालक मोहन भागवत आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री श्री योगी आदित्यनाथ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये श्रीराम जन्मभूमीवर भगवान श्री रामलल्लांच्या मंदिराचे भूमिपूजन करून मंदिर निर्माण प्रक्रियेचा शुभारंभ केला. 500 वर्षापासून चाललेल्या रामजन्मभूमीच्या मुक्तीसाठी सुरू असलेल्या लढ्याला यश आले. आपला आत्मसन्मान व राष्ट्रीय अस्मितेसाठी एवढा मोठा संघर्ष विश्वाच्या इतिहासात अजोड आहे. प्रभू श्रीराम भारताची आत्मा, भारताची परिभाषा, आपले राष्ट्रीय आदर्श, आपल्या जीवनमूल्यांचे प्रतिनिधी आहेत. प्रत्येक हिंदूच्या ओठावर जन्मापासून मरेपर्यंत असणारे पुरुषोत्तम श्रीराम असेच राहावे अशी प्रार्थना राम भारतीय राष्ट्रीय स्वाभिमान आणि हिमालयापासून समुद्रापर्यंत जनमानसांना एकात्मतेच्या बंधनात बांधणारे रक्षासूत्र आहेत. अयोध्या स्थित श्रीराम जन्मभूमीवर झालेले बाबरचे आक्रमण वास्तविक भारताच्या स्वाभिमानावर व राष्ट्रीयतेवर आक्रमण होते. पंतप्रधान श्री नरेंद्र मोदींनी श्रीराम जन्मभूमीवर राम मंदिरांचे पुनर्निर्माण बाबरी मानसिकतेचा पराभवच नाही तर संपन्न, सुखी, सुसंस्कृत, सर्व शक्ती संपन्न स्वराष्ट्राचा सूर्योदय सुद्धा आहे. हे त्या रामराज्याकडे पहिले पाऊल आहे ज्याची अभिलाषा राजराजेंद्र चोल, कृष्णदेवराय व शिवाजी महाराजांनी केली होती. अयोध्येमध्ये श्रीरामलल्लांचे मंदिर फक्त राष्ट्रीय गौरवच नाही तर ते श्रीरामांच्या आदर्शांचे राष्ट्र मंदिरही आहे. तो महान संकल्प सिद्धीस जाण्याची वेळ आली आहे. ह्या रामयज्ञ, राष्ट्रयज्ञ यासाठी ज्या ज्ञात आणि अज्ञात रामभक्तांनी आत्माहुती दिली त्यांचे पुण्यस्मरण करूया आणि त्यांना श्रद्धांजली वाहूया. जय श्रीराम, जय जय श्रीराम. बंधू भगिनींनो, व्हिडिओ आवडला असल्यास कमेंटमध्ये जय श्रीराम अवश्य लिहा. तसेच येणाऱ्या पिढीला श्रीराम जन्मभूमीची विजयी संघर्ष यात्रा कळावी म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये. जय श्रीराम.